हॅलो, होममेड मॅजिकल रेसिपीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत. तर तुम्ही ते आजपर्यंत ओल्या नारळाचे लाडू खाल्ले असतील, बर्फी खाल्ली असेल, मिठाई खाल्ली असेल, पेढे खाल्ले असेल किंवा चटणी असे एक ना अनेक प्रकार खाल्ले असतील. पण आज इथे तुम्हाला मी एक नवीन प्रकार सांगणार आहे, खूप सुंदर आहे. चला तर मग इथं मी एक नारळ घेतला आहे, तो फोडून घ्यायचा. फोडून त्यातलं पाणी आपल्याला वेगळं करायचे. तुम्ही या पाण्याचा तुम्हाला हवा तसा वापर करू शकता. आपल्याला यामध्ये या पाण्याचा वापर करायचा नाही किंवा त्याची गरजही लागणार नाही. तर इथे मी नारळ फोडून घेतला आहे. आता आपण याला फक्त 1 मिनिट गॅसवर भाजून घेऊ. भाजून घेतल्यामुळे आपल्याला नारळ कवचापासून पटकन वेगळं करायला मदत होईल. तर इथं तुम्ही आता बघू शकता नारळ थोडंसं वरती आले कवचापासून, म्हणजे आपलं हे आता बाजूला काढून घेऊ आणि याला थंड करून घ्यायचं आहे. थंड करून मी हे नारळ कवचापासून वेगळं केले आणि ते आता खिसून घेते. तुम्हाला हवे त्या खिसणीच्या साहाय्याने तुम्ही लहान मोठ्या पद्धतीने खिसू शकता. इथं मी कढई ठेवली आहे. कढईत आपल्याला जे खिसलेलं नारळ आहे ते घालून घेते. आता याला परतून घ्यायचं. फक्त 1 मिनिट हे थोडं कोरडं होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे, जास्त वेळ परतायचं नाही. आणि आता यात घालते 1 चमचा तूप. आणखीन परतून घ्यायचे. थोडंसं ड्राय होईपर्यंत याला परतून घ्यायचे. हलका याला कडकपणा यायला पाहिजे, ह्यातलं पूर्ण मॉइश्चर जायला पाहिजे इतपतच आपल्याला हे भाजून घ्यायचे. त्यानंतर इथं घालते मी विलायची, 2 ते 3 विलायचीची बोंडं घालते आणि थोडंसं जायफळ घालून घेऊयात. आणि साखर तुमच्या आवडीप्रमाणे इथं साखर कमी किंवा जास्त करू शकता आणि मिक्स करून घ्यायचं.
साखर घातल्यानंतर आपल्याला हे मिश्रण सतत परतायला लागतं, यामुळे की साखर खाली चिटकली नाही पाहिजे किंवा साखर जर करपली तर ह्याची टेस्ट खूप खराब लागेल किंवा करपल्यासारखी लागेल. मुलांना तरी रेसिपी खूप आवडेल, मुलांनाच काय मोठ्यांनासुद्धा खूप आवडेल. तर बऱ्यापैकी कलर आता आपल्याला बदलला आहे, हे तयार आहे. एका भांड्यात काढून थंड करून घेऊ. तुम्हाला मी दाखवते किती कुरकुरीत असं क्रिस्पी झाले. विलायची आणि जायफळमुळे याला खूप छान टेस्ट येते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.